नमस्कार, आपण पाहतात changbhalanews. बातमी आहे कोयना धरणाची. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असून त्यामुळे धरण 65% भरले आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस पडत आहे. गेल्या 24 तासात पाणलोट क्षेत्रातील कोयना येथे 162 मिलीमीटर, नवजा येथे 157 मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे 157 मिलीमीटर पाऊस झाला आहे. धरणातील पाणीसाठा 24 तासात 3 TMCने वाढ झाला असून आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास 68.82 TMC इतका धरणातील पाणीसाठा झाला आहे. धरणात 49,452 क्युसेक इतकी पाण्याची आवक होत आहे. त्यामुळे कालपासून धरण पातळी नियंत्रित करण्यासाठी पायथा वीजगृहाचे एक युनिट सुरू करून 1050 क्युसेक्स विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येत होता. याशिवाय कराड तालुक्यातून वाहणाऱ्या वांग, उत्तर मांड व दक्षिण मांड या नद्याही दुथडी भरून वाहत असून या नद्या कृष्णा नदीला मिळत असल्याने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. दरम्यान सातारा, सांगलीला पुराचा संभाव्य धोका ओळखून कर्नाटकातील अलमट्टी धरणातून नदीपात्रात सोडण्यात येणारा विसर्ग वाढवण्यात आला आहे. कृष्णा आणि घटप्रभा या मोठ्या नद्या अलमट्टी धरणात येतात. या दोन्ही नद्यांची पाणी पातळी वाढली असून त्यामुळे धरणातून होणारा 1,70,000 क्युसेक विसर्ग आज सकाळी 9:30च्या सुमारास वाढवण्यात आला असून तो सुमारे 2 लाख क्युसेक इतका करण्यात आला आहे.